हे म्हणतात एप्रिल महिन्यात क्लॉज बदलले, पण आम्ही तर तक्रारी नोव्हेंबरला केलेल्या आहेत, मग डिसेंबर अखेरच आम्हाला पैसे मिळायला पाहिजे होते. जानेवारी उलटला, फेब्रुवारी उलटला, आता नऊ महिने झाले मागच्या वर्षीचे पैसे अजून शेतकऱ्यांना मिळाले नाही. हे जिल्हा कृषी अधीक्षक ढगे साहेब यांचा आणि कंपनीचं साटलोटा आहे. यांनी या कंपनीकडून पैसे उकळलेले आहेत म्हणून हे कंपनीची भाषा बोलतायत. आमचं म्हणणं आहे की शंभर टक्के पैसे टाका. चार चार लोकांना का पैसे टाकताय? एका दमात पैसे शेतकऱ्यांचे पडले पाहिजे. जर तुम्ही अपलोड केले म्हणता तर पैसे का येत नाही? रब्बीचे, खरीपाचे कमी पैसे टाकले. रिजेक्टेड लोकांना सुद्धा यांनी विमा दिला पाहिजे, कारण एनडीआरएफच्या निकषानं जर सरकार पैसे मान्य करताय नुकसान भरपाई, तर हे का रिजेक्ट करतायत? या यांच्या पंचनामा फॉर्ममध्ये मोठा गोंधळ आहे. कृषी सहाय्यकाच्या सह्या नाही, शेतकऱ्याच्या सह्या नाही आणि बोगस पंचनामे यांनी केले आणि नुकसान झालेला शेतकरी वंचित राहिलेला आहे. त्यामुळे पूर्ण पैसे घेतल्याशिवाय या कार्यालयातून मी जाणार नाही. मी एकटा या कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये या ठिकाणी मुक्काम आंदोलन सुरू केलेलं आहे. मी गादी आणली, पांघरून आणलं, उशी आणली, माझी बॅग आणली. जोपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही तोपर्यंत मी जिल्हा कृषी अधीक्षकाच्या कार्यालयातच मुक्काम करणार आहे.